मला एका गोष्टीचं उत्तर द्यावं. योगायोग कसला योगायोग? 92ला ज्यावेळेला बाबरी मशीद पडली, ती बाबरी मशीद पडल्यानंतर त्याची प्रतिक्रिया कुठे उमटली? मुंबईत. अख्ख्या देशभर कुठे प्रतिक्रिया उमटली नाही त्याची, मुंबईमध्ये उमटली. परवा दिवशीचा देखील यावेळेला इथे जो 11 तारखेला मोर्चा झाला, तो मोर्चा इथे झाल्यानंतर जो काही धुडगूस घातला गेला, तो धुडगूस घातल्यानंतर परत जो मोर्चा झाला तो लखनौमध्ये झाला, उत्तर प्रदेशमध्ये झाला. म्हणजे ती एक घटना ज्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये घडली त्याची रिॲक्शन मुंबईमध्ये आली. ही मुंबईमध्ये घडलेली रिॲक्शन, याची रिॲक्शन परत लखनौमध्ये आली. भारतामध्ये दुसरी राज्य नाहीत काय? याचं कारण हे सगळे तिथून येत आहे इथे. त्या अख्ख्या उत्तर प्रदेशमध्ये जे काही पाकिस्तान्यांचे आणि बांगलादेशांच्या त्या बिहारमध्ये आणि त्या झारखंडमध्ये जे अड्डे झालेत ना, ते रोज ट्रेन भरभरून इथे महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला. नाही तर मला सांगा, तो अबू आझमी दोन दोन मतदारसंघात महाराष्ट्रात निवडून येतो. दोन दोन मतदारसंघात महाराष्ट्रातल्या कुठच्या राज्यकर्त्यांनी, कुठच्याही नेत्याने महाराष्ट्रात दोन मतदारसंघामध्ये निवडून यावं? हा दोन मतदारसंघात निवडून येतो. याचं कारण ते सगळे जे मतदारसंघामधले जेवढे लोक आहेत हे सगळे बाहेरून आलेले लोक आहेत, ते याला मतदान करतात. मला फक्त या राज ठाकरेला फक्त एकच धर्म समजतो आणि तो धर्म आहे महाराष्ट्र धर्म. तो धर्म सोडून दुसरा धर्म समजत नाही मला. त्या महाराष्ट्र धर्माच्या आडवं कोणी यायचं नाही.